नमस्कार, मी राजश्री. सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी बनवत आहे मिक्स कडधान्याचे कटलेट. त्यासाठी मी घेतलेले आहेत इथे मोड आलेले कडधान्य आहेत, थोडासा आल्याचा तुकडा आहे, चार पाच हिरव्या मिरच्या आहेत आणि इथे तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते आपण सोलून घेणार आहोत. हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, कडधान्य, मिरची वगैरे, आणि त्यासोबत बारीक करून घेणार आहे हे उरलेले पोहे आहेत, ते चांगलं बाइंडिंगचं काम करतील कटलेटसाठी. तर आता मी सर्व हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर चला बनवूया आपण मिक्स कडधान्याचे कटलेट. तर कडधान्य वगैरे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण बटाट्याच्यावर किसून घालूया. आता घालूया चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, अर्धा लिंबू रस, बारीक चिरलेली कोथिंबीर. ते आपण सगळं एकजीव करून घेऊया. आता माझ्याकडे उरलेले पोहे होते म्हणून मी ते घातले. तर पोहे साधारण अर्धा वाटी घ्यायचे, भिजवून घ्यायचे, आपण पोह्याला भिजवतो तसे, आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर आता मी याचे मिक्स करून घेते आणि कटलेट तयार करून घेते. आणि आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहे. तर मिश्रण जर थोडंसं पातळ झालं असेल तर आपण इथं घालायचं थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे चांगले खुसखुशीत होतात. तर हाताला तेल लावून आपण ह्याचे गोळे करून घ्यायचे. आपल्याला हवे तसे आकारात कटलेट तयार करून घ्यायचे. ते बघा सुनबाईने मस्त गोल कटलेट तयार केलेला आहे. आणि आता मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. तेल आपल्या तव्यावर तापलेलं आहे. तर आपण दोन्ही बाजूने आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. मस्त गोल्डन रंगावर आपल्याला ह्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. कटलेट आपले तयार आहेत. तयार झालेले कटलेट मी कडेला लावून ठेवलेले आहे. मस्त कुरकुरीत होतात मग ते. पौष्टिक आणि प्रथिनयुक्त कटलेट आपले तयार आहेत. जरी रेसिपी आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.